या शब्दाचा किती मोठा कायदा बांधला याला किती विरोध झाला हे समजवणं सुद्धा गरजेचं आपल्या तज्ञ मित्राशी सुद्धा आपण प्रत्येक जण चर्चा करत जायदा बनवारी सरकारने सुद्धा पंधरा दिवस वेळ घातलेला आहे मोठमोठे तज्ज्ञ त्यांनी सुद्धा याच्यात उतरले होते कारण त्यांच्याच लोकांना आपल्याला हे सांगितलं की मोठ मोठे तज्ज्ञ त्यांनी या कायदा बनवण्याच्या बाबतीत कायद्याच्या चौकटीत कोणता शब्द टिकन कोणता नाही टिकणार यासाठी विचार त्यांनी पंधरा दिवस केलं होतं ज्या अर्थी कायद्याला जितका विरोध होईल किंवा कुठल्याही विषयाला असू द्या जितका विरोध होईल तितका ती विषय मोठा असतो असं आपण समजायचं विरोध जर नाही झाला तर असं समजायचं काय लक्ष द्यायचं त्याच्याकडून गावात आपल्या गावात सुद्धा एखादा साधा विषय असला तर आपण म्हणत झाल्या काय एवढं नाही तर मोठा विषय असेल तर सगळं गाव सक्रिय की ह्या विषयापासून किती फायदा होईल किती तोटा होईल तसं या कायद्यामुळं किती फायदा होणार त्यामुळे समस्या वाटतं की जितकं विरोध करतो तितकं चांगलं म्हणजे विरोध करून जर ते काय झालं तर आपला फायदा नाही होणार त्याच्यासाठी विरोध करणाऱ्यालाही आपण आपण शांततेतच उत्तर द्या पण आपणही त्याला सपोर्ट करा सगळेजण त्या कायद्याला नसता एक बाजू बोलत की कायदा करू नका किंवा असत तर त्याच आता कायद्याचं रूपांतर होणार या अडचण अधिवेशना कारण आधी आधी सूचना काढायला लागते आधी दिस काढायला लागतो तरच त्याचा कायदा होतो कोणत्याही कायद्याचा नियमच त्यामुळं आता ते त्या दिवसात ते, ते, ते जितक्या हरकती घेते तितक्याच आपण पॉझिटिव्ह हरकती आपण पण घे ज्यांना त्याच्यावर कायद्याच्या पद्धतीने हरकत घेता येते आमच्यासाठी हा कायदा पाहिजेच म्हणून ज्याला ते घटा येत नाही ते सोशल मीडियावरती त्याच्यावरती ताकद ठेवा की हा कायदा आमच्यासाठी आवश्यक आहे आम्हाला तो पाहिजे म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना रोज दबाव सरकारवर होईल याला आमच्या कायद्याला ज्याच्यात आमचं भविष्य ते थांबला नाही पाहिजे म्हणजे आपल्याला नुसतं जाऊन आलं झालं असं म्हणून सुद्धा जमणार नाही आपल्याला सतत सावध त्याच्यावर हवं हो लागणार नाही त्यासाठी आजच्या बैठकीतला आपला पहिला निर्णय असा आहे आता सगळे झाले चोपन लाख नोंदी मिळाल्या एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र वाटप झाले राहिलेली दोन चार दिवसात किंवा त्याची प्रक्रिया होत राहणारे त्याच्या परिवारालाही मिळायला लागलेत इथं जाता एक खेकी आले होते त्याला काय अशी एका काहीतरी प्रमाणपत्र सापडले होते त्याच्यावर दोन हजार लोकांना मिळाले मोठ्या दिसाच येईल तसं परिवारालाही मिळायला झाले दादा प्रमाणपत्र आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदी नाही त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढे होता तर मग सगळे शहर जर शेतक घेतला तर त्याची नोंद मिळाली त्यांनी एक शपथपत्र करून द्यायचं ही माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं असं सातकारचं नाकं ठरलंय पत्र दिल्याच्या नंतर त्याची ग्रह चौकशी करायची येईल त्याचा स्वयरा आहे का नाही जर तो, तो स्वयराण्या निघाला तर त्याचं रद्द केलं तरी चालतंय कारण खोटं काहीच करायचं नाही आपल्यासुद्धा कोणी आहे आणि कोणी पण घेईन दुसऱ्या राज्यातला सुद्धा म्हणून आपणही खरंच वागायचं आणि खरं असल्यावर याशिवाय सोडायचं नाही मग ते किती युरोप करू कोणी किती आवडा पडू खरं असलं की घेतल्या सोडायचं नाही